नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. रेसिपी म्हणजे मी आज घरात करत होत करतच होते आणि म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं काहीतरी चुनमुनं खायला लागतंय, आपल्याला खायला लागतं आणि मुलंही शाळेतून आले, ऑफिसमधून लोक आली तर त्यांनाही काहीतरी खायला लागतं, म्हणजे भूक लागत असते सारखी आपल्याला. तर त्या छोट्याशा भुकेसाठी आपण आज बनवणार आहोत ही मस्त अशी भडंग. भडंग म्हणजे आपण जे लाल तिखट वगैरे घालून मस्त अशी लाल भडक भडंग करतो ती नाही करायची आपल्याला आज. तर हळद मीठ घालून मस्त अशी भडंग करायची आपल्याला. आणि जर ती भडंग बघायची असेल लाल अगदी चटकदार अशी लाल चटकदार आणि मस्त कोल्हापुरी वगैरे अशी भडंग आपण बनवतो, सांगलीची भडंग, कोल्हापुरी भडंग, तर ती भडंग आपण आपल्या चॅनलवरती रेसिपी आहे ती बघायची असेल ती नक्की बघा. पण आज आपण जास्त तिखट वगैरे मसाले वगैरे न वापरता अगदी सिंपलसे अगदी अगदी लहान मुलांनाही खाता येईल असा भडंग करतोय. कारण लाल तिखटाने बहुतेक वेळा खूप छातीमध्ये असं जळजळतं वगैरे आणि पावसाळ्याच्या दिवसात तर पित्ताला खूपच पित्ताचा त्रास खूपच होतो. तर मी आज साधी सिंपल आपली हळद मीठ घालूनच भडंग करणार आहे, थोडीशी मिरची वापरणार आहे. तर चला सुरुवात करूया, काय काय साहित्य ते बघूया आधी. तर भडंग करायचे म्हटल्यावर हे चुरमुरे चुरमुरे घेतलेले आहेत बघा, असे बुटके चुर चुरमुरे असतात ते घ्यायचे. तुमच्याकडे मिळत असतील ते घ्या, काही हरकत नाही. तर हे मी एक भांडं भरून घेतलेले आहेत आणि एक वाटी भरून मी घेतलेले शेंगदाणे. भडंगमध्ये शेंगदाणे पाहिजेत, पाहिजे तेवढे शेंगदाणे घालू शकता, मी बारकी वाटी भरून घेतलेले आहेत. याशिवाय इथं मी चार मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. थोडासा तिखटपणा अगदी पाहिजेच आपल्याला, कारण खूपच फिक्की तर नाही चांगली लागणार ना. अगदीच तुमची लहान मुलं असतील तर मिरची नाही घातली तरी चालणार आहे. मग लसणाच्या सात आठ पाकळ्या मी टेचून घेतलेल्या आहेत बघा. आणि इथं लसूण मी सोलून घेतलेला नाही, बिनसोलता लसूण घेतलेला आहे आणि तो टेचून घेतला आहे पत्त्याने. इथं कढीपत्ता घेतला आहे मी, कढीपत्ता घेतलेला आहे फ्रेश असा. एवढंच साहित्य, काही जास्त मसाले वगैरे तिखट वगैरे जास्त घालायचं नाही आणि हळद मीठ एवढंच लागणार आहे. चला सुरुवात करूया मस्त हळद मिठाची भडंग करायला. भडंग म्हणा चिवडा म्हणा. चला चला तर मी तर गॅस चालू केलेला आहे आणि भांडं ठेवले आपण एक, आणि शक्यतो थोडंसं असं उबट भांडं घ्यायचं, त्यामुळे काय होतं चिरमुरे जे असतात ते हलके असतात आणि ते हलवताना बाहेरच पडतात. मग कढई वगैरे असेल तर ते असे बाहेर जातात. तर थोडंसं असं पातेलं वगैरे असेल तर असं भांडं घ्यायचं ज्याला असं एक त्याचे उबट असेल थोडंसं असं. सो मला वाटतं तुम्हाला जर येत असेल कढईमध्ये तर कढईमध्ये करा.
तीन चमचे मी घातलेले तेल. तेल पण जास्त नाही घालायचं आपल्याला. तेल जरा गरम होऊ दे. तेल गरम झालेले आपण घालूया थोडेसे जिरे. एक चमचाभर जिरे घाला, अंदाजे घातलंय मी. आणि नंतर घालूयात आपण याच्यामध्ये लसूण. लसूण घालायचं आपल्याला. जिरे जरा तळ थोडंसं तडतडलं तडतडलं की लसूण घालायचं आहे. लसणाचे मी साली काढलेले नाहीत. सोपी आहे खूप, जास्त वेळ नाही लागत त्याला. लगेच घालूयात मिरच्या. कडीपत्ता पण घालूया आपण. आपण याच्यामध्ये घालायचे शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही आधी पण तळून घेऊ शकता. आता मिरच्या वगैरे आहेत त्या आपण जास्त तळलेल्या नाहीत. आता शेंगदाण्याबरोबर ते आपण तळल्या जातील. जर आपण मिरची जास्त तळल्या असत्या तर शेंगदाण्याबरोबर पुन्हा ते जळल्या असत्या. आणि जर तुम्हाला हे असं नाही करायचं तर पहिल्यांदा शेंगदाणे तळून घेतले तरी चालेल. पण आपण काही जास्त भडंग करत ना नाही, त्यामुळं मी सगळं एकत्रच करते. हे बघा, छान असे शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आता. त्याच्याबरोबर लसूण पण आणि मिरच्या पण तळल्या जातात आपल्या. आता आपले हळद आणि जे हिंग आहे ते थोडंसं आपण शेंगदाणे तळता आले की घालूया. शेंगदाणे चटचट करून अंगावरती उडतात तर थोडंसं बाजूला व्हायचं किंवा त्या त्याच्यावरती एक प्लेट झाकायची. चला, शेंगदाणे तळले गेलेले, मिरची पण छान तळली गेली आहे, लसूण छान तळले तळला गेलेला आहे. आणि आपण घालूया थोडंसं हिंग, थोडंसं हिंग घालूया आणि हळद घालायची आपल्याला. आपण फक्त हळद वापरतो ह्याच्यामध्ये, तिखट नाही वापरते. थोडंसं मी गॅस बारीक केलाय. छान शेंगदाणे तळले गेलेले आहेत आपले मस्त अगदी. आता काय करायचं आपल्याला, गॅस करायचा आहे बंद. गॅस बंद करून टाकायचा आणि हे जे चुरमुरे किंवा कुरमुरे काय आहेत तुम्ही म्हणता ते प्रत्येकाच्याकडे वेगवेगळं म्हटलं जातं, तर ते घालायचे आणि घालायचं आहे मीठ. चवीनुसार मीठ घालूया. गॅस बंदच करायचा. चुरमुरे हलके असतात ना, लगेच जळतात. आणि याच्यामध्ये साखर वगैरे नाही घालायची.
मग मिक्स करून घ्यायचं आता हे सगळं. झाली आपली भडंग तयार मस्त अशी. मग वास सुटला बघा लगेच फोडणीचा वगैरे, लसणाचा फ्लेवर वगैरे छान त्याच्यामध्ये उतरतो. चुरमुरे जर मऊ पडले असतील तर पहिल्यांदा गरम थोडंसं कढईमध्ये गरम करून घेतलं तरी चालणार आहे, किंवा ह्याच भांड्यात गरम केलं तरी चालतं. पहिल्यांदा गरम करून घ्यायचं थोडंसं हलकंसं बारीक गॅसवरती आणि नंतर न केलं तरी चालणार. चला तर हे मिक्स करून घेऊया. मस्तपैकी झालेली आपली भडंग तयार हळद मीठ घालून. बघा आपली भडंग तयार आहे, हळद मीठ घालून केलेली भडंग. भडंग किंवा चिवडा काय तुम्ही म्हणत असाल तर हे बघा मस्त. चला तर भडंग आहे तयार. ही बघा मस्त अशी छान झालेली अगदी, आणि कोणी खाऊ शकतं अगदी लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत कोणी पण. पण आता भडंग काही अशीच खातात का कोणी? नाही, तिला सजवली पाहिजे. तर मुलं तर अजिबात खाणार नाहीत अशी. तर त्याच्यावरती घालायचा असा फरसाण. फरसाण घातल्याशिवाय नाही मुलं तर खात नाहीत बघा. पण तशी पण चांगलीच लागते की भडंग आज चांगली छानच लागते तशी पण, पण थोडंसं फरसाण थोडीशी शेव घातली की आणखी छान लागते. तर बघा ही झाली मस्त भडंग तयार. अगदी तिला नटवली फरसाणने. तर आवडत असेल तर फरसाण खायचं, ज्यांना पित्ताचा वगैरे त्रास होता त्यांनी नाही खाल्ला तरी चालणार आहे, म्हणजे फरसाण घालून नाही खाल्लं तरी चालणार आहे, नुसती भडंग खाल्ली तरी छान. कारण चिरमुरे जे असतात ते पित्तावरती चांगलं असतं, म्हणजे पित्तामध्ये खावं उलट म्हणतात की चिरमुरे वगैरे. आणि जरा लाल ती भडंग आपण तिखट वगैरे घालून करतो, खायला छानच लागते ती पण भडंग, मस्तच लागते, तिची तिची चव वेगळीच. आणि पण त्यांनी का जळजळ वगैरे होतं कधी कधी, कुणाकुणाला त्रास होतो, तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी मस्त हळद मिठाची भडंग नक्की ट्राय करा. आणि माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा म्हणजे लाईक करा, आणि नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा.